आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शिरोळ येथील पीएम श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर क्रमांक तीन या शाळेमध्ये महिलांसाठी संगीत खुर्ची व फनी गेम्स आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पालक महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कोळी यांनी महिला दिनानिमित्त शाळेतील महिला शिक्षिका व सर्व महिला व्यवस्थापन सदस्य यांना लिखाणासाठी उपयोगी असलेले पेन देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना दिलीप कोळी म्हणाले की आज जागतिक महिला दिन हा दिवस म्हणजे स्त्री शक्तीचा गौरव करण्याचा, तिच्या कर्तृत्वाला सलाम करण्याचा दिवस आहे. अनादी काळापासून स्त्रीनं आपल्या कर्तृत्वानं, त्यागानं आणि प्रेमानं जगाला नवी दिशा दिली आहे. आज आपण राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कल्पना चावला, मदर टेरेसा, आधुनिक भारतातील महिला पहिल्या मुस्लिम महिला शिक्षिका फातिमा शेख यांच्यासारख्या कर्तृत्ववान महिलांना आदरानं स्मरण करूया आणि या भारत देशाचं भविष्य घडवण्याचं स्वप्न जे विद्यार्थ्यांमध्ये आपण पाहतो ते भारताचं भविष्य घडवणाऱ्या सर्वच महिला शिक्षिका त्यांनी आपल्या कार्यानं समाजात मोलाचं योगदान देत आहेत. आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. महिला म्हणजे केवळ शक्ती नाही तर ती करुणा आणि प्रेमाचं झरा आहे. आजच्या काळामध्ये महिलांनी आपल्या हक्कासाठी आणि सन्मानासाठी लढा देणं गरजेचं आहे. चला आपण सर्व महिलांचा सन्मान करू आणि त्यांना कल कर त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करूया. आज आप आमच्या शाळेतील सर्व महिला शिक्षक, सर्व महिला पालक, सर्व महिला भगिनी जागतिक महिला भगिनी भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा असं म्हणाले. यावेळी तुमच्यासारखे भाऊ आमच्या पाठीशी आहेत म्हणूनच आज खऱ्या अर्थानं महिला दिन एवढ्या उत्साहात साजरा झाला असं शाळेच्या मुख्याध्यापिका व सर्व महिला शिक्षकांनी दिलीप कोळी यांचे आभार मानले. यावेळी फनी गेम्स आणि संगीत खुर्ची यातील विजेत्या महिलांना केंद्रप्रमुख अण्णा मुंडे साहेब आणि मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.